बहीण भावाचं नातं हे अतूट असतं. ते एकमेकांशी कितीही भांडले तरी एकमेकांसाठी लढतात हे नक्कीच आणि आयुष्यभर एकमेकांवर तेवढंच प्रेम देखील करतात. पण अनेकदा असं होतं की जेव्हा रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण भाऊ हे एकमेकांपासून दूर असतात आणि नेहमीच्या पद्धतीने raksha bandhan एकत्र साजरं करू शकत नाही. तुम्ही तुमच्या बहिणीपासून किंवा भावापासून दूर असाल तर virtual raksha bandhan कसं साजरं करायचं याच्या काही टिप्स आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. Number one, surprise gift. एखाद्या खास प्रसंगी भेटवस्तू देणं ही एक सामान्य पद्धत आहे, परंतु एखाद्या व्यक्तीला दूर असताना सरप्राईज गिफ्ट देणं ही अनोखी कल्पना आहे. त्यामुळे रक्षाबंधनाला तुमच्या बहिणीला आवडणारी भेटवस्तू नक्की द्या आणि ती कुरिअर करायला विसरू नका. या भेटवस्तूमुळे तिच्या चेहऱ्यावर नक्कीच हसू येईल. नंबर दोन, व्हिडिओ कॉल. आजच्या डिजिटल युगात तुम्ही कोणापासूनही दूर नाहीत. तुमची बहीण किंवा भाऊ तुमच्यापासून लांब असेल तर रक्षाबंधनाला तुम्ही त्यांना मिस करत असाल तर तुम्ही त्यांना सरप्राईज व्हिडिओ कॉल करून हा सुंदर प्रसंग साजरा करू शकता. व्हिडिओ कॉलद्वारे तुम्ही भावाला ओवाळू देखील शकता आणि rakhi बांधू शकता. नंबर तीन, आवडता खाद्यपदार्थ. अनेक भावंडांनी आपल्या आयुष्यात एकदा तरी जेवणावरून भांडण केलेलेच असेल. बऱ्याचदा जेवण वाटून न घेता फक्त एकानेच ते फस्त केलं असेल. त्यामुळे या सर्वाची भरपाई म्हणून raksha bandhan ही एक उत्तम संधी आहे. तुम्ही तुमच्या बहिणीच्या किंवा भावाच्या आवडत्या रेस्टॉरंटमधून त्याचा आवडत्या खाद्यपदार्थाची ऑर्डर देऊ शकता आणि त्याची इच्छा पूर्ण करू शकता. यामुळे तुमच्या भावाच्या चेहऱ्यावरती किंवा बहिणीच्या चेहऱ्यावर नक्कीच हास्य येईल. Number four, social media. Raksha bandhan साजरं करण्यासाठी सोशल मीडियाचा फायदा घ्या. एक छान पोस्ट करून किंवा छान रील बनवून आपल्या भावाला किंवा बहिणीला ती टॅग करा. भाऊ किंवा बहीण नक्कीच हॅपी होईल. तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.